त्याला
त्याला काही इथं लागलं होतं इथं पत्थर.
कस काय कुठं?
तिथं हटकून तिथं हे झाडावर बसलेलं होतं.
हो का?
तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना जय श्रीराम. तर आपण चाललो आहे हिसवण ह्या गावामध्ये. एका वानराचा कॉल आलेला आहे, म्हणजे एका कॉ शाळेमधून कॉल आलेला आहे आपल्याला. तिथे वानर जखमी झालेलं आहे. तर सकाळपासून ते इकडून तिकडं फिरत आहे म्हणतात आणि त्याला काही म्हणजे कुठं झाडावर पण चढता येत नाही, झाडावर पण चढलं तर पडत आहे खाली. तर असं त्या मॅडमनी सांगितलं आहे. त्या शाळेमधल्या मॅडम पण त्यांना खूप म्हणजे वेगळं होतं आहे ते बघून पण, कारण की शेवटी जीव त्याला त्रास होतो आहे. तर त्यांनी मला कॉल केला आणि तिथं बोलवलेलं आहे. तर आपण त्याला रेस्क्यू करण्यासाठी जात आहोत. तर बघूया तिथे गेल्यानंतर क त्याची कंडिशन कशी आहे कशी नाही तर, आणि किती प्रॉब्लेम येतात. कारण की रेस्क्यू करायचं म्हटलं तर खूप त्रास जातो आतापर्यंत, म्हणजे टाईम पण जातो. माकड ओय सॉरी वानर पण खूप त हे करतात, परेशान करतात. तर आलो आहे मित्रांनो आपण इथे, तर बघूया आता.
इथून पण त्यांना जाता नाही येणार काही. हो हो, एका जागेवर. त्याला आता अवसानच नाही राहिलं उठायला.
ते आतमध्ये बसलेले. ते बरंच लागले.
अजून काय? गोणी करायचं. सर सर. हम्म.
मदत करता तुम्ही ना, नीट करता.
काय झालं त्याला?
त्याला काही इथं लागलं होतं इथं पत्थर.
कस काय कुठं?
तिथं हटकून तिथं हे झाडावर बसलेलं होतं.
हो का?
आता हे नाही का पूर्ण याची गोणी आहे, ती श्वास घेता येतो.
गोणी आहे ना मॅडम ती?
हा गोणी आहे.
गोणपाट आहे ना? जाऊ दे, आहे.
मार खूप लागलेला आहे त्याला.
अरे सकाळ पण ते ना आणि फॉरेस्ट
हा,
आणि ते इथे इथंच फिरायला लागले ते गाडीवर इकडे तिकडे.
इथं होतं ते इथून.
चालता बी येत नाही का त्याला?
नाही नाही इथून
थोडस असं चाललं की लगेच पडतंय खाली.
आम्हाला गाडी.
पाय पूर्ण हे आणि पूर्ण
हम्म?
ते काय झालं, तिथून आलं, इथं बसलं, या झाडावर चढलेलं होतं बराच वेळ.
मध्ये पण
तिथून मग गाडीवर पडलं आणि मग जसं जसं ते आता ब्लिडिंग व्हायला ना, तर ते त्याचं अवसान कमी कमी होत चाललंय
हा. हम्म.
ते कुत्रे पण येऊ लागले त्याच्याजवळ,
आणि आता थोडस ते
हा, वासाने कुत्रे वगैरे लागतं.
मध्ये मध्ये चाललं.
बघा आता तुमच्या परीने काय करता येईल ते करा, <laughs> कारण आमचा जीव खाली वर व्हायला त्याला बघून सकाळपासून.
तर मित्रांनो, त्यांना खूप काळजी वाटत होती आणि त्या मॅडमनी आम्ही एवढं लांबून आलो म्हणून त्याच्या मदतीसाठी आम्हाला दोन तीनशे रुपये पण दिले. मॅडम म्हणे राहू द्या म्हणे पैसे, तुम्हाला याची मदत करा काही खायला प्यायला वगैरे आणि त्याची ट्रीटमेंटसाठी आणि पेट्रोल पाणी वगैरे, असं मॅडमनी त्यांच्या स्वखुशीने आम्हाला दिले. तर मित्रांनो, आपण आता त्याला इथून नेत आहोत. <clears throat> तर बघा मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण त्याला आता कसं घरी नेऊ आणि त्यानंतर तुम्हाला घरचे तर वानर दिसलच की आपण कशा कशा प्रकारे रेस्क्यू केलेले आहे ते. तर बघा मित्रांनो, किती वानर आहे आपल्या घरी. तर चला.
बसवी.
नेमकं हे दिशा नेमकं बंद.
ए
हो इकडं.
लावून
अरे बाप, हे कोणतं आणलं?
काय झालं?
मी आपला डॉलर समजूनच त्याला म्हणू लागलो होतो वही.
हडा. याचे पुरे पाय गेलेले. करंट.
तोडून घ्यायचं. बघू. कर ना थोडंसं, नको थोडंसं कर, थोडंसं. ए बेटा. तर मित्रांनो, आपण खूप प्रयत्न केले तिला वाचवण्याचे, पण मार पण खूप जास्त होता आणि दिवसभर परेशान झालेली होती त्यामुळे. आणि रात्री म्हणजे आपण आणल्यानंतर ती काही खात पण नव्हती. तिच्यासोबतचे जे वानर आहे ते खात होते आणि खाल्लं नसल्यामुळे आणि परेशान पण झाल्यामुळे तिला काही म्हणजे काही सुचत पण नव्हतं. खूप परेशान होती मार जास्त लागल्यामुळे, पत्र्याचा वगैरे कशाच तरी मार लागलेला नाही मित्रांनो. तर आपण प्रयत्न केले तर मित्रांनो आपल्याकडून म्हणजे जेवढं झालं तेवढं केलं आहे. तर आता आपण तिचा अंतिम संस्कार करू चांगल्या प्रकारे आणि तिच्या जीवाला म्हणजे शांती भेटो हीच एक कृपा करू आणि तिचा आपण चांगल्या प्रकारे अंतिम संस्कार करू. आणि मित्रांनो अशीच मदत करत जा, कुठं काय असलं तर बिलकुल सांगत जा. माझा उद्देश नाही की व्हिडिओला लाईक वगैरे येईन किंवा काही, किंवा तुम्ही म्हणजे फक्त लोकांपर्यंत एवढं पोचलं पाहिजे की मित्रांनो असंच कुठे काही असं असं जखमी प्राणी किंवा काही आढळलं तर त्यांची मदत करा, जेणेकरून आता व्हिडिओ बघून तर माझे व्हिडिओ बघून तर खूप सारे लोकं साप पण पकडायला लागले. तर असंच मुख्य प्राण्यांचा जीव पण वाचवा, फक्त त्या गोष्टीची माहिती असल्यानंतरच तुम्ही साप वगैरे पकडा. तर असंच करा मित्रांनो, हे फक्त तेवढाच तुम्हाला आशीर्वाद भेटेल, त्यांच्या जीवाला पण शांती भेटेल. आणि कुठे पण असं आढळल्यास तर मित्रांनो सांगत जा काही असलं तर. तर मित्रांनो बघा व्हिडिओ, आपण तिचा अंतिम संस्कार कसा केला आता.
आणि याच्यामध्ये मला मदत प्रभू यांनी पण केलेली आहे. हे जे व्हाईट शर्टमध्ये ते प्रभूदादा आहे, तर यांनी पण मला मदत केलेली आहे आणि त्यांच्यासोबतचे सहकारी मित्र पण होतात, त्यामुळं माझ्या एक काम म्हणजे सोपं झालं. त्यामुळं त्यांनी पण मदत केली मित्रांनो, त्यांचं पण खूप आभार मानतो मी. आणि ईश्वरचरणी हीच प्रार्थना करू की तिची जीवाला शा शांती भेटो.
हा टाका बरं, कपडा टाका खाली.
तर मित्रांनो सगळ्यांना जय श्रीराम आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
नाही नाही खालून नाही, खाली पाणी
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि त्यानंतर असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन व्हिडिओ क म्हणजे माझा पडला आहे म्हणून तेवढंच तुम्हाला कळेल.
हा टाक खाली टाकून फुलं टाकून फुलं पडा
तर मित्रांनो तुमचा सपोर्ट राहू द्या फक्त, मी तर चालूच ठेवणार, माझं काम बंद नाही करणार.
घ्या बरं.
तर तुमचा सपोर्ट आहे मित्रांनो, त्यामुळं आपलं काम चालू आहे चांगल्या प्रकारे. तर मित्रांनो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
वरतून टाका वरून फुलावर काय बाई, फुलं फुलं रंदे वरतून.
इकडे.
ठीक आहे.
ऊपर से है ना फुला रखे वाला है प्रभु मैंने डाल दो.
हा आणले फुलं किती टाका पुढे आहे ना, टाका फुलं टाका तर
वो क्या उधर मंडप टाकना गुलाल
घ्या घ्या बंडू फुलं टाका, घ्या फुलं टाका.
वरून टाका ते गुलाल टाकला का पुरा?
हा
पुरा टाकून दे ना मग वरतून टाकून.
घ्या. बोल सियावर रामचंद्र भगवान की जय, बजरंग बली की जय, पवन सूत्र हनुमान की जय.
जय.
चालू कर, चल चला हे करा ना, कागद लावून टाका त्याला.
दगड वरून वरून टाकू.
मोठा कडे झाला ते.
हा, वरून टाकायला ठेवा.
हा ते त्याला दगड जे आहे ना जितके मध्ये मध्ये असले तितके चांगले. दगडामध्ये ते कुत्रे जे आहेत ना उकरता उकरता. हा
हम्म.
घ्या ते फुलं घ्या बंडू फुलं लावा, पाणी टाका त्याच्यावर. पण हे ती बाटा घ्या. हा घ्या. आहे दगड अजून
याच्याच आहे का पहिले आहे का?
साप आहे ते.
तो केलं आता पूर्ण, म्हणजे लय दिवस झाले असते त्याला.
ठीक आहे,
टाका फुलं तुम्ही.
टाका फुलं लावा.
लावा बत्त्या. कमी पडली होती. चल, जय श्रीराम.